नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. हे बघा गहू
तर बघा आम्ही आलोच शेतात.
कसा आलाय गहू, कमेंट करून सांगा. हे बघा आंबे, आंब्याला किती मोहर आलाय.
मम्मी
हो, कशाचं फुल आहे,
हे
किती मस्त दिसतात ना फुलं. तिकडं पण खूप आले ते.
तर इकडे यांचं काय काम चाललंय, मोगऱ्याचं आणि त्याचं झाड लावलेलं आहे बेलाचं, तर त्याच्या भोवती खूप तण झालेलं आहे, त्यांनी काढून घेतलं थोडंसं.
इथे अरे इकडे तिकडे अडचणी फिरवून नको, तुला इथं उभा राहायला सांगितलं मी.
इकडे इकडे चल,
तर बघा मंडळी, काय रानमेवा सापडलेला आहे आपल्याला. काय करतेत बरे, काय चाललंय यांचं इकडं. तर बघा झाडाला केळीचा गड पिकलेला आहे, त्यामुळं ते चाललेत तिकडं.
तिथंच थांब दिदू. हा
मग काय पिकलेली दिसली म्हणल्यावर काय घेतली तोडून. किती छान पिकली बघा. तर या तुम्ही पण खायला.
मस्त झाडाला केळी पिकली. थांब थांब तोडू दे ना.
अशी नै नैसर्गिकरित्या पिकलेली फळे खूप गोड लागतात झाडाला पिकलेली. जसे जसे ते पावडर टाकून पिकलेली चव देत नाही, तशी यांची चव खूप खायला छान असते.
आपण नेऊ बस. इथंच ते पिकल्यावर आपण नेऊ.
मग काय झाडाची तोडून खाली उतरेपर्यंतच दम की लगेच लाडूबाईनी घेतली केळी खायला.
पप्पा, हे नारळाचं झाड आहे का?
हा
दी मम्मी मला अगोदर खायला. तर बघा कशी आहे, सांगते ती आता.
हम्म. गोड आहे.
गोड आहे का? आवडतं का तुला?
हम्म.
झाडाला पिकली केळी खूप गोड लागते पिकलेली झाडाला. हे बघा इकडं केळीचे झाड आहेत, हे पण केळीचे आहेत, जांभळेचं पण आहे. हे नारळाचं झाड आहे. किती किती दिवस झाले याला लावलेलं आपण? अडीच तीन वर्ष झाले असते याला लावलेलं, म्हणजे कोमच आलेला होता नारळाला, तेव्हापासून लावलेलं झाड आहे.
हे जे झाड नारळाचं दिसतंय ना मंडळी, ते आपण महादेवाच्या पिंडीवर उगवलेला कोंब नारळ आणलं होतं.
जामून आलंच नाही आणखी. हे बघा हे पण पावसाळ्यात लावलं होतं झाड, याला पण मस्त अशा कळ्या आल्यात मोगऱ्याला.
मस्त फुलं येते ना त्याला. बघा आंब्याच्या झाडाला किती मोहर आलाय आणि कैऱ्या पण लागल्या छोट्या छोट्या. हे बघा, दिसते का किती छोटी, एकदम मोहरीपेक्षा थोडी मोठी, ज्वारीच्या दाण्या एवढी. कैऱ्या चालू झाल्या तर त्याला लागायला. हे बघा एवढे आहेत आंब्याचे झाड. सगळ्या झाडांना तेवढाच मोहर आलाय. हे बघा याला पण किती आलाय, एवढा मोहर आलाय पण एवढे काही लागत नाहीत याचे, जातात काही गळून जाते ते ह्याने आभाळ ते आल्यावर. हे बघा कैरी, कैऱ्या किती मस्त लागल्या छोटे छोटे. आंब्याला काय झालं हो, कसं काय तळून गेला ते? पेरूच्या झाडाला बघा कसे छोटे छोटे पेरू आले. हे बघा, हे बघा चक्कूच्या झाडाला किती चक्कू आले, बापरे मस्त मोठे मोठे झाले. झाडाला कसा पिकलेला सापडत नाही एक पण, ठेवतच नाहीत पक्षी, सगळे कच्चेच आहेत. हे बघा त्या दिवशी मिरची लावलेली, ही अशी झाली. ही पहिली लावली होती ती अशी झाली, पहिली लावलेली. हे बघा गहू कसं आहे मग मंडळी गहू. असं कष्ट करावं लागते, उगाच नाही शेतात पीक दिसत. हे बघा गहू असा आलाय, खरंय का नाही मंडळी?
तर मंडळी आंब्याच्या फटीत खूप सारं काँग्रेस तण ते झालं होतं, ते आम्ही दोघांनी काढून घेतलं. कसं आहे ना, एकट्याने केलेल्या कामात आणि दोघांनी मिळून केलेल्या कामात काही वेगळाच आनंद असतो आणि काम करण्याला पण उत्साह येतो एकमेकाच्या संगतीनं. आणि मग ते काढलेलं काँग्रेस आणि ते आम्ही साईडला ओढा आहे त्या ओढ्यामध्ये नेऊन टाकले. बरंच काँग्रेस निघालेलं आहे. तर बघा मंडळी, अशी आहे आमची शेती. कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. चला तर बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.